संध्यालायक आवाज महाराष्ट्राचा शिरूर तालुक्यातील टाकळी हाजी येथील ग्रामविकास शिक्षण मंडळाच्या बापूसाहेब गावडे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य आर बी गावडे यांच्या सेवापूर्तीनिमित्त कार्यगौरव आणि निरोप समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं येथील बापूसाहेब गावडे महाविद्यालयात आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्याचे माजी गृह वीज उच्च आणि तंत्रशिक्षण सहकार मंत्री तथा या भागाचे विकास पुरुष आमदार दिलीपराव वळसे पाटील हे होते तर पारनेरचे लोकप्रिय आमदार काशीनाथ दातेसर शिरूरचे माजी आमदार पोपटराव गावडे भीमाशंकर कारखान्याचे उपाध्यक्ष ऍडव्होकेट प्रदीपदादा वळसे पाटील सुनीताताई गावडे राजेंद्र गावडे विद्धार्ती, विद्धार्ती नी, नी, अनेक शिक्षक स्नेही विद्यार्थी विद्यार्थिनी महिला आणि अनेक मान्यवर या कार्यक्रमास मोठ्या संख्येनं उपस्थित होते आपल्या कार्यकाळात प्राचार्य आर गावडे यांनी विद्यालयास महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माजी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत सलग दोन वर्ष शिरूर तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवला एक शिस्तप्रिय आणि अभ्यासू शिक्षक म्हणून त्यांची मोठीच ख्याती असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली घडलेले हजारो विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रात विराजमान असलेले पाहाव्यास मिळतात कार्यक्रमाच्या प्रारंभी दीप प्रज्वलन मान्यवरांचे आणि ज्यांची सेवापूर्ती झाली त्या आरबी गावडे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला दरम्यान या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले पारनेरचे आमदार प्राध्यापक काशीनाथ दातेसर यांनी आमचे शिरूरचे विशेष प्रतिनिधी प्राध्यापक सुभाष शेटे यांनी पारनेर तालुक्यातील पाण्याची सद्यस्थितीवर केलेली ही खास बातचीत मान्यवरांची भाषणे गावडे यांचा सेवापूर्ती सत्कार समारंभ झाल्यानंतर उपस्थितांचे आभार मानून आलेल्या सर्व पाहुण्यांना भोजनाचा आस्वाद देण्यात आला नमस्कार मी पत्रकार सुभाष शेटे मी आज आलो आहे आज शिरूर तालुक्यातल्या ठाकळे येथे माझे आमदार गावडे यांच्या निवासस्थानी आणि या ठिकाणी एका विशेष कार्यक्रमासाठी पारनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय काशीनाथ सर आलेले आहेत पारनेर तालुक्यामध्ये सध्या पाण्याची काय स्थिती आहे आणि इतर काय समस्या आहेत तर त्या शासन स्तरावर ते काय आहेत पाहूयात त्यांची प्रतिक्रिया पारनेर तालुका तसा दुष्काळीच तालुका आहे आणि या दुष्काळी तालुक्यामध्ये शेवटचे हे जे उन्हाळ्याचे तीन चार महिने आहेत या तीन चार महिन्यामध्ये सातत्यानं पाणीटंचाई खऱ्या अर्थान निर्माण होत असते पंधरा दिवसापूर्वीच मी पाणीटंचाईची एक तालुक्याची बैठक त्या ठिकाणी सर्व शासकीय अधिकाऱ्यांची घेतली आणि त्या ठिकाणी ज्या ज्या गावांना पाणी टंचाई निर्माण झालेले आहे होणार आहे काही गावांना एप्रिलमध्ये झाली काही गावांना मेमध्ये हो होणार आहे अशा सगळ्याच गावांना टँकरनं पाणीपुरवठा कशा पद्धतीनं करता येईल त्याचं नियोजन आम्ही करून ठेवलेलं आहे आणि त्याच्याप्रमाणे जवळपास आज सतरा अठरा टँकर जवळपास तालुक्यामध्ये वेगवेगळ्या गावांमध्ये वाड्या वस्तू चालू केलेले आहेत विशेषतः नगरपंचायत जे आहे पारनेर नगरपंचायत नगरपंचायतच्या परिसरामध्ये दे देखील पाण्याची टंचाई निर्माण झालेली आहे आणि दरवर्षीच होते हंगा इरिगेशनच्या तलावातून त्या ठिकाणी पाणी घेतलं जाते परंतु फार वर्षापूर्वीची कमी लोकसंख्या ग्रहित असताना घेतलेली जी केलेली जी पाईपलाईन आहे त्याचं पुरेसा पाणीपुरवठा पारनेर शहराला होत नाही त्याच्यासाठी आम्ही नवीन मुळा डॅमवरून पाईपलाईन प्रस्तावित केली आहे ती प्रोसेसमध्ये आहे काही कालावधीमध्ये ती मार्गी लागेल ला असं मला विश्वास आहे आणि मग इतर बाकीच्या तालुक्यां बाकीच्या गावांच्यामध्ये मात्र टँकरशिवाय पर्याय नाही आता तीन महिने टँकर त्या ठिकाणी चालवणार आहोत दुसरा एक आमचा चौदा पंधरा गावांचा जो कुकडी कॅनल कॅनलच्या खालचा जो चौदा गावांचा पट्टा आहे तो आणि पिंपळाजोग्या खालची चार गावं असा सतरा अठरा गावांचा पाण्याचा प्रश्न फारसा नाही आहे कॅनलला पाणी सुटलेलं होतं पुन्हा आता पाणी आवर्तन सुटणार आहे आणि आजच मी कार्यकारी अभियंता यांना पिंपळा जोगाचं पाणी हे पिण्यासाठी त्याचं आवर्तन तारखेपासून सोडावं अशा प्रकारचं पत्र मी आज कार्यकारी अभियंता तुकडे प्रकल्प यांना दिलेला आहे आणि ते देखील तारखेला पाणी सुटेल आणि त्या गावांचे सुद्धा पाण्याचा प्रश्न पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागेल जेवढं काही प्रयत्न करता येईल तेवढं नागरिकांना असुविधा राहणार नाही सुविधा मिळेल पाणी मिळेल अशा पद्धतीनं एक लोकप्रतिनिधी म्हणून माझा प्रयत्न चालू आहे सध्याचे आगामी दोन महिने पाहता उन्हाळ्याचे तीव्र उन्हाळा होतो यावर्षी आत्ता कालचं तापमान जे होतं पुणे त्रेचाळीस होतं आहे पान। की सर। ते पाणी शेतकऱ्यांनी किंवा ग्रामस्थांनी प्रकारे वापर करावा सर राज्य सरकारनं त्याच्या संदर्भामध्ये नक्कीच आता निर्णय घेतलेला आहे याच मला वाटतं पंधरा तारखेला त्या ठिकाणी जलव्यवस्थापन पंधरवाड त्या ठिकाणी शासनानं जाहीर केला होता त्याची सुरुवात देखील झालेली आहे प्रत्येक ठिकाणी काटकसरीनं पाण्याचा वापर व्हावा अशा प्रकारच्या सूचना किंवा अशा प्रकारचं नियोजन चालू आहे शेवटी उष्णता फार झाली आहे त्याच्यामुळं युपरेशननी म्हणजे पाणी जे, जे साठे आहे त्या साठ्यातलं पाणी जास्त प्रमाणामध्ये कमी होतं आहे परंतु त्यातल्या त्यात उरलेल्या आहे त्या पाण्यामध्ये काटकसरेचा वापर करून हा उन्हाळा किंवा ही पाणी टंचाईचा कालावधी जो आहे हा कसा पार पाडता येईल त्याच्या दृष्टीने नियोजन चालू आहे धन्यवाद दात्य सर संद लाईव्ह साठी प्रतिनिधी प्राध्यापक सुभाष शेटे शिरोर ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा